धन्यवाद सभापती महोदय. ही जकातदार माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा आणि एक हो, <laughs> मला
नंतर द्या, दोन्ही एकत्र द्या.
जकातदार माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय हे माजी शासकीय विद्यालय आहे. जिल्हा परिषदेच्या मार्फतीने सुरू असलेले जे माध्यमिक विद्यालय आहेत त्याचे दोन प्रकार आहेत. एक प्रकार म्हणजे जे शासनाच्या माध्यमिक शाळा होत्या जुन्या, जिल्ह्याला एक त्या भागामध्ये विदर्भामध्ये, त्यापैकी ही नामवंत माध्यमिक शाळा त्यावेळची आणि आताची सुद्धा ती आहे, तिने तो दर्जा टिकवलेला आहे.
प्रश्न विचारा अभ्यंकर साहेब.
यामध्ये सर थोडासा माहिती देण्याची गरज आहे, कारण शासकीय आपण ही माजी शासकीय शाळा आहे आणि MZP and PS ॲक्टमधल्या 100 कलमानुसार ही ट्रान्सफर झालेली आहे जिल्हा परिषदला, त्यामुळे या ठिकाणी कायमस्वरूपी तुकडी देता येत नाही, ती आपण या ठिकाणी दिलेली आहे. माझा या संदर्भातला प्रश्न आहे की ही कायमस्वरूपी विनाअनुदानित तुकडी आपण जी दिलेली आहे ही माजी शासकीय शाळा असल्यामुळे या शासकीय शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारता येत नाही, परीक्षा शुल्कसुद्धा आकारण्याची त्यामध्ये सवलत नाही. अशा या स्थितीमध्ये आपण विनाअनुदानित तत्वावर किंवा कायमस्वरूपी विनाअनुदानित तत्वावर दिलेली तुकडी ही शासनाची तुकडी म्हणून मान्य करून या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना आधीप्रमाणे पूर्णपणे शुल्कमाफी आपण मंजूर करणार आहात काय?
सभापती महोदय.